नमस्कार, स्वागत आहे तुमचे My Recipes Marathi या आपल्या यूट्यूब चॅनलवर. आज मी तुमच्यासोबत झटपट तयार होणारी चटपटीत अशी भेंडी बटाट्याची भाजी शेअर करत आहे. बनवायला अगदी साधी सोपी आणि अगदी मोजक्या साहित्यात झटपट अशी ही चटपटीत भेंडी बटाट्याची भाजी तयार होते. चला तर मग लगेच वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूया. तर इथे मी 200 ग्रॅम भेंडी स्वच्छ धुवून एका सुती कापडाने व्यवस्थित पुसून थोडीशी जाडसर स्वरूपात ही अशा प्रकारे गोलाकार कापून घेतली आहे. पहा, अशा प्रकारे नेहमीपेक्षा थोडीशी जाडसर स्वरूपात ही भेंडी कट करून घ्यायची आहे. आता गॅसवर एक कढई गरम करावी आणि यामध्ये 1 चमचा तेल ओतावे. तेल गरम झाले की यामध्ये ही कापून घेतलेली सर्व भेंडी घालावी आणि मध्यम ते मोठ्या आचेवर ही भेंडी चांगली परतून घ्यायची आहे. खूप जास्त वेळ परतायचे नाही, तर साधारण 60 ते 70% आपल्याला ही भेंडी चांगली परतून घ्यायची आहे. आता यामध्ये अगदी अर्धा पाव चमचा हळद घालावी, यामुळे भेंडीला छान असा रंग देखील येतो आणि त्याला छान असा खमंगपणा देखील येतो. आता हळद घातल्यानंतर पुन्हा कलत्याने व्यवस्थित हलवायचे आहे आणि साधारण 4 ते 5 मिनिटे मध्यम ते मोठ्या आचेवर चांगले परतून घ्यायचे आहे. इथे आपल्याला भेंडी जास्त परतायची नाही, नंतर आणखी ही भेंडी आपण परतून घेणारच आहोत. पहा, अशा प्रकारे ही भेंडी छान अशी परतली गेलेली आहे. आता ही भेंडी काढून घ्यावी. आता याच कढईत आणखी 2 चमचे तेल ओतावे आणि तेल गरम झाले की यामध्ये पाव चमचा मोहरी घालावी, पाव चमचा जिरे घालावेत. हे जिरे मोहरी छान तडतडू द्यायचे. नंतर यामध्ये चिमूटभर हिंग घालावा. 10-12 कढीपत्त्याची पाने कट करून घालावीत, म्हणजे याचा छान असा स्वाद भाजीमध्ये उतरतो. आता कलत्याने हे सर्व व्यवस्थित हलवून घ्यावे. आता यामध्ये 2 मध्यम आकाराचे बटाटे साल काढून थोड्याशा मोठ्या आकारात कापून घालावेत आणि हे बटाटे देखील कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावेत. आता मध्यम ते मोठ्या आचेवर हा बटाटा देखील आपल्याला चांगला परतून घ्यायचा आहे. साधारण 2 ते 3 मिनिटे आपल्याला हा बटाटा चांगला परतून घ्यायचा आहे. आता यामध्ये थोडेसे मीठ आणि हळद घालावे. मिठामुळे हा बटाटा लवकर शिजला जातो आणि हळदीमुळे याला छान असा रंग देखील येतो. पहा, हळद आणि मीठ घातल्यानंतर पुन्हा एकदा मी कलत्याने एकसारखे व्यवस्थित हलवून घेत आहे. आता यावर झाकण ठेवावे आणि मध्यम आचेवर अर्धा मिनिटभर हे झाकण ठेवून चांगले वाफवून घ्यावे, म्हणजे बटाटा पटकन मऊ देखील होतो.
आता 1 ते 2 मिनिटे हा बटाटा मी चांगला परतून घेतला आहे.
आता कढईमध्येच या बटाट्याच्या फोडी एका साईडला करून घ्याव्यात आणि यामध्ये 1 चमचा आलं लसूण पेस्ट घालावी आणि अगोदर ही आलं लसूण पेस्ट थोडा वेळ याच तेलामध्ये चांगली परतून घ्यावी. नंतर यामध्ये या बटाट्याच्या फोडी ज्या कढईला आपण सरकवलेल्या होत्या त्या देखील यामध्ये घालाव्यात आणि चांगले परतून घ्याव्यात. जर आपण आलं लसूण पेस्ट अगोदर घातली तर ती करपण्याची शक्यता असते. आता यावर झाकण ठेवावे.
आणि अर्धा मिनिटभर पुन्हा एकदा हे वाफवून घ्यावे. नंतर यावरील झाकण काढून पुन्हा हे कलत्याने चांगले परतून घ्यायचे आहे. साधारण 2 ते 3 मिनिटे आपण हा बटाटा चांगला इथे परतून घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा या बटाट्याच्या फोडी कढईमध्ये बाजूला करून घ्याव्यात आणि यामध्ये 1 ते 1.5 चमचा बेसन घालावे आणि हे बेसन या तेलामध्ये चांगले अशा प्रकारे परतून घ्यायचे आहे. यामुळे भाजीला छान असा खमंगपणा येतो. शिवाय घातलेले सर्व मसाले देखील या बटाट्याच्या आणि भेंडीच्या सर्व कापांना व्यवस्थित लागले जातात. आता ज्यावेळी ह्या बेसनाचा छान असा सुवास घरभर दरवळू लागतो त्यावेळी हे बेसन छान असे भाजले समजावे आणि यामध्ये कढीला सरकवलेल्या बटाट्याच्या फोडी देखील व्यवस्थित मिक्स कराव्यात आणि आता यामध्ये काही सुके मसाले घालावेत. यामध्ये अर्धा चमचा धने पावडर, अर्धा चमचा गरम मसाला, चवीनुसार लाल तिखट घालावे आणि पुन्हा एकदा हे अर्धा मिनिटभर तेलामध्ये चांगले परतून घ्यावेत. मसाल्याचा स्वाद या तेलामध्ये चांगला उतरला की भाजीला देखील छान अशी चव येते. आता हे मसाले तेलामध्ये चांगले परतले आहेत. यामध्ये आपण अगोदरच परतून घेतलेली भेंडी घालावी आणि ही भेंडी देखील बटाट्याच्या फोडीसोबत व्यवस्थित अशी फोडणीमध्ये परतून घ्यायची. कलत्याने एकसारखे हलवत राहावे जेणेकरून घातलेले सर्व मसाले भेंडीच्या सर्व कापांना देखील व्यवस्थित लागतील. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालावे, 4 चमचे भाजलेले शेंगदाण्याचे कूट घालावे आणि पुन्हा एकदा हे कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे. पहा अशा प्रकारे. आता इथे सर्व मसाले या भाजीला व्यवस्थित असे लागलेले आहेत. आता यावर झाकण ठेवावे आणि 2 मिनिटे मंद आचेवर चांगले वाफवून घ्यावे. 2 मिनिटानंतर यावरील झाकण काढावे आणि पुन्हा एकदा हे व्यवस्थित हलवून घ्यावे. आता इथे तुम्ही पाहू शकता हा बटाटा देखील अगदी छान असा मऊ झालेला आहे आणि भेंडी देखील छान अशी परतली गेलेली आहे. आता यामध्ये अर्ध्या लिंबाचा रस घालावा. यामुळे भेंडीच्या भाजी अजिबात चिकट देखील होत नाही आणि याला छान अशी चव देखील येते. लिंबाचा रस घातल्यानंतर कलत्याने व्यवस्थित हलवून घ्यावे आणि गॅस बंद करावा. पहा अशा प्रकारे चटपटीत झटपट तयार होणारी बटाटा भेंडी तयार झाली आहे. टिफिनसाठी देखील हा एक उत्तम पर्याय आहे. रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब. धन्यवाद.